हाय सर्वांना. तर म्हटलं चला आज एक छानशी व्हिडिओ काढावी, तुमच्या तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ काढते, मध्येच बंद करते, काढते, मध्येच बंद करते, असं माझं नेहमीच चालू झालेलं आहे. आणि कुठेतरी मला असं वाटलं की नाही, आता व्हिडिओ काढली पाहिजे. खरं तर व्हिडिओ काढणं माझी ही पूर्वीची आवड होती. तुम्हाला तर माहीतच आहे, माझे वडील गेल्यानंतर मला व्हिडिओ काढायला अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. आणि कुठेतरी व्हिडिओ काढताना त्यांची आठवण यायची, कारण व्हिडिओसाठी ते मला नेहमीच म्हणायचे, लतू आण मोबाईल, काढ व्हिडिओ. आणि मग मला पण ती व्हिडिओची आवड लागली होती. तर चला, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. आणि मी आज गवारच्या शेंगाची भाजी बनवते. तर गवारच्या शेंगाची भाजी मी छान बनवते, म्हणजे माझी आई जशी गावच्या पद्धतीने बनवते तशीच मी ती भाजी बनवते. आज मी थोडीशी ओली म्हणजे रस्सा भाजी बनवणार आहे, फार जास्त रस्सा पण नाही. तर म्हटलं चला तुम्हाला पण आज ती रेसिपी शेअर करू आणि आज अशा थोड्याशा काहीशा गप्पा पण मारू. व्हिडिओ काढायच्या म्हटलं तर आपण खूप आनंदी, प्रसन्न आणि आपली मानसिकता पाहिजे. खरं तर माझ्याकडे पूर्वी मी जेव्हा व्हिडिओ काढायची त्यावेळे त्यावेळेस ट्रायपॉड नव्हता. आता सगळ्या गोष्टी आहेत तर मी व्हिडिओ काढत नाही. कुठंतरी मनाला ते पण वाईट वाटलं आणि म्हटलं नाही, आज विचार केला आणि सुरुवात आजपासूनच करूया असं ठरवलं. आणि मी खरंच माझ्या कामाची सुरुवात म्हणजे व्हिडिओ काढण्याची सुरुवात ही आजपासूनच करते. काही असो तुमच्याशी शेअर करेल असं ठरवलं. म्हणजे मी कोणत्या कामात बिझी जरी असेल तरी तुम्हाला सांगेल की मी असं असं काम करते आणि नक्कीच तुम्हाला कळेल खरंच की मी किती कामं करते. इतर वेळेस कसं असतं, माझं घाईत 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 काम करणं चालू असतं. आणि आतासुद्धा मी खूप लवकर व्हिडिओ काढायला लागले. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, पावणे पाचला माझी ड्युटी संपली. त्यानंतर मी घरी आले, थोडीशी फ्रेश झाले, पंधरा वीस मिनिट मी थोडा आराम केला आणि मग मी माझ्या कामाला लगेच सुरुवात केली. खरं तर आज मी ड्रेस पण चेंज केला नाही, कारण आज गुलाबी कलर होता, त्यामुळे ड्रेस चेंज करायची गरज पण पडली नाही. मग लगेच लवकर भाजी करायला लागले, कारण कसं आहे, मी भाजीला थोडीशी उशिरा सुरुवात करते, म्हणजे रात्रीचे आठ वाजता मी भाजी बनवायला घेते. आज भाजी बनवायला लवकरच सुरुवात केली. त्याचं कारण असं, नवरात्रीचे गाणे खूप मोठ्या मोठ्याने लागतात आमच्या इथे आणि मग ते गाण्यांचा आवाजामध्ये माझ्या व्हिडिओला प्रॉब्लेम येतो आणि मला फारसा व्हॉइस ओव्हर पटापट करता येत नाही.
म्हणजे जे आहे ते व्हिडिओतूनच बोलता येतं, व्हॉइस ओव्हर नाही करता येत. तसा मी प्रयत्न केलेला आहे पण तेवढा फारसा जमत नाही मला. चला गाणे लागायच्या आतमध्ये आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्ही म्हणाल आज व्हिडिओ काढायला लागली आणि हा काय टाइमपास चालवलाय, तर टाइमपास नाही, खरंच तुमच्याशी आता मोबाईल समोर आहे, खरंच तुमच्याशी आता व्हिडिओमध्ये किती बोलू आणि किती नाही असं सध्या मला झालंय. त्यामुळे मी आज नाही फार जास्त बोलणार, पण थोडं थोडं रोज बोलेल तुमच्याशी. या आहेत गवारच्या शेंगा. मला गवारच्या शेंगाची भाजी खूप आवडते. तीस रुपये पावशेर आहे आमच्या इथे, तरी पण मी त्या आणतेच. आठवड्यातून एकदा तरी मी गवारच्या शेंगाची भाजी बनवते, कारण ती माझ्या आवडीची आहे. तर त्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, फिक्कीच बनवते, थोड्याशा चार पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. ह्या मिक्सरला मी बारीक करणार आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. म्हणजे शेंगदाणे जास्त बारीक नाही करणार, थोडेसे ओबडधोबडच करणार आहे. आणि माझा घसा थोडासा खराब आहे, त्यामुळे आवाज थोडासा बदललेला आहे, तर समजून घ्या तुम्ही पण. खरं खरं तर व्हिडिओ काढण्यासाठी माझ्या मैत्रिणीने मला खूप जास्त सपोर्ट केला. तिने माझा थोडासा ब्रेनवॉश केला आणि मला पण व्हिडिओ काढण्यात थोडंसं थोडासा आनंद वाटला. म्हटलं चला आजपासून माझ्या व्हिडिओ तुम्हाला येतील आणि मी खरंच प्रयत्न करणार आहे. तिने सांगितलं तू बिझी जरी असशील तरी तू जे काय करतीये ते तू सगळ्यांना दाखव, वेळात वेळ काढ आणि व्हिडिओ बनव. मग म्हटलं चला सुरुवात करूया, कारण आपली मैत्रीण आपल्याला माहिती आहे नक्कीच चांगलंच सांगते. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता मी ह्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतलाय. यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकते, थोडेसे शेंगदाणे टाकते. आता माझ्याकडे आता माझ्याकडे हे भाजलेलं खोबरं आहे, तर मी ते खोबरं असं भाजूनच ठेवते. थोडंसं खोबरं पण टाकते, म्हणजे थोडंसंच टाकलंय, एक चमचाभर खोबरं टाकलंय, जास्त खोबरं नाही टाकायचं. आणि त्यामध्येच मी ही कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे शेंगांचा कलर हा हिरवाच राहतो. आता हे मिक्सरला बारीक करून घेते.
तर आता गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे आणि मी जे मिश्रण वाटलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बघा अशा पद्धतीने ओबडधोबड वाटलं. कोथिंबीर घातल्यामुळे त्याचा कलर हा हिरवा आलेला आहे. तर आता कढई मी तापत ठेवली आणि त्यामध्ये आता मी असं तेल टाकते. थोडंच तेल टाकले, दीड वरगळ. थोडीशी मोहरी टाकली, थोडेसे जिरे टाकते. मसाला नाही टाकायचा आहे, पण थोडीशी धना पावडर मी टाकली आहे आणि थोडीशी हळद पावडर टाकली आहे. तर ह्या ज्या धुतलेल्या शेंगा आहेत त्या मी अशा परतवून घेते. या शेंगा तेलामध्ये अशा परतलेल्या आहे आणि आता त्यामध्ये हे जे मिश्रण आहे हे टाकून देते. हे पण परतवून घ्यायचं. हे असं परतल्यानंतर हे जे भांडं आहे हे धुवून असं पाणी टाकायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून धुवून घेतलं म्हणजे कसं ह्या ज्या शेंगा आहेत ह्या शिजून निघतील, थोडंसं पाणी लागतं. तर आता ह्या एवढ्या पातळ झाल्यात आणि शिजल्या की यामधलं पाणी आटणार आहे. आणि ज्यावेळेस आपण गवारच्या शेंगा शिजवतो त्यावेळेस झाकण नाही ठेवायचं, म्हणजे झाकण जर आपण ठेवलं नाही तर शेंगांचा कलर हा हिरवाच राहतो आणि झाकण ठेवलं तर शेंगांचा कलर काळपट पडतो. सुरुवातीला मोठाच गॅस केलेला आहे आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मी मीठ टाकते. आता इथे मी गॅस इथे मी गॅस कमी केलेला आहे आणि या शेंगा पंधरा मिनिटात खूप छान शिजतील.
आता शेंगा शिजत आहे तोपर्यंत थोडंसं तुमच्याशी गप्पा मारते. खरं तर ज्यावेळेस आपण जॉब करत असतो त्यावेळेस आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात. तसेच आपल्या घरातल्या काही जबाबदाऱ्या ही आपली घरची माणसं घेतात. त्यापैकी किचनमध्ये जे काही बारीक सारीक काम आहे ते माझी मोठी आई अगदी वेळेत करते आणि तिने काय काय केलंय काम छोटंसं छोटंसं आहे पण तरीही खूप मदत होते. म्हणजे त्यानंतर ज्या कामावाल्या वहिनी आहेत त्यांनी घासलेले भांडे होते ते तिने रॅकला व्यवस्थित लावले सुकल्यानंतर. आणि दुसरी भाजी करायची आहे भेंडीची सुकी, तर तिने ती भेंडी धुवून स्वच्छ कापून ठेवली आणि गार्डनमध्ये गेली ती. तर आता काही नाही, हिरव्या मिरच्या आणि लसूण कापून मी ही भाजी पण शिजायला टाकून देणार आहे सुकी. तर ही अशी कामं जी आहेत किरकोळ पाठीमागची ती माझी मोठी आई करते आणि ती मला कामात खूप मदत करते. तर माझी भाजी ही छानपैकी शिजलेली आहे, खूप छान अशी मस्त रस्सा भाजी झाली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.